जीवनाची दशा बदलायची असेल तर उदात्त हेतूने प्रेरित व समर्पित व्हा, असा मोलाचा सल्ला कॅप्टन डॉक्टर राजेंद्र राजपूत यांनी स्वयंसेवकांना दिला. ते कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय पाल येथील राष्ट्रीय सेवा योजना एककाच्या गारखेडा तालुका रावेर येथे आयोजित हिवाळी शिबिरात बोलत होते. त्यांनी Youth for My Bharat and Youth for Digital Literacy या थीमवर आधारित राष्ट्राच्या उत्थानात युवकांचे योगदान या विषयावर दृकश्राव्य सादरीकरणाच्या माध्यमातून युवकांसमोरील विविध आव्हाने व युवकांमधील क्षमतेचा उपयोग करून आत्मविकास कसा साधावा याबाबत विविध राष्ट्रपुरुषांची उदाहरणे देत स्वयंसेवकांना मार्गदर्शन केले. प्राध्यापक डॉक्टर जयंत नेहते यांनी शिबिरातील स्वच्छता, नीटनेटकेपणा, वक्तशीरपणा, वेळेचे नियोजन याबाबत स्वयंसेवकांचे अभिनंदन व कौतुक केले. आयुष्यात मोठे व्हायचे असेल तर अशा शिबिरात समर्पित वृत्तीने काम केले पाहिजे, असे आवाहन प्राध्यापक डॉक्टर जयंत नेते यांनी यावेळी केले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक हितेश फिरके, महिला सहाय्यक कार्यक्रम अधिकारी प्राध्यापिका नफिसा तडवी, आरिफ तडवी, आशिष जहुरे, डॉक्टर अमोल पाटील व स्वयंसेवक यांचे सहकार्य लाभत आहे. YUGDOOT NEWS LIVE करता राजेश पोद्दार.
काही लोक फार एक सर माझ्याकडे गाडी नाहीये, सर माझ्याकडे बस नाहीये, माझ्याकडे फॅसिलिटी नाहीये वगैरे. काही लोकांना फक्त मीडिओक्रॅटिक आहेत, म्हणजे not friendly work but low aim is the crime. तुम्हाला अपयश आलं तरी पण चालेल, मात्र आपण काय करतो, एटी केटी भेटली तरी बी लई झालं, सर आम्हाला काय गोल्ड मेडल मिळवायचं आहे का, असा विचार आपण करतो. काही लोक नेहमी कंप्लेन करतात, सर मला ही सुविधा नाही, मला चांगले शिक्षक भेटले नाही, मला पुस्तकं भेटले नाही, मला हे भेटलं नाही. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, जर त्या तुमच्या असतील तर तुम्ही त्या पंच्याण्णव टक्के लोकांमध्ये आहात. पण मला खात्री आहे तुम्ही या पाच टक्के लोकांमध्ये आहात, कारण तुम्ही इथे बसलेला आहात. कारण तुमच्या सोबतचे काही मुलं त्यांनी nss घेतलं नाहीये, ते आता घरी झोपा काढतायत. आपण या camp मध्ये आलेलो आहोत, म्हणजे आपल्याला आपलं जीवन बदलवायचं आहे. आणि मग म्हणून माझा विश्वास आहे की you are among the five percent. माझ्या देशासाठी, माझ्या महाविद्यालयासाठी, माझ्या समाजासाठी मला काहीतरी कॉन्ट्रीब्युट करता येईल का? जर असं उदाहरण जर बघितलं तर मग पटतं की नाही हे करू शकतात. येस.